दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ तालुक्यात अवकाळी पावसाने पुन्हा एकदा थैमान घातलंय. उभ्या पिकांसह गावातील पायाभूत सुविधा धोक्यात आल्या असून शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. अवघ्या काही दिवसांपूर्वीच राज्याचे अन्न व औषध प्रशासन तसेच विशेष सहकार्य मंत्री आणि हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी तालुक्यातील दौरा करून शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेतली होती. भात, नागली, भुईमुग, वरई, उडीद, कुळीद आणि भाजीपाला पिकांचे झालेले नुकसान त्यांनी पाहिले होते. त्यानंतर त्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आणि शेतकऱ्यांना मदत पुरवण्याचे आदेश दिले होते. मात्र नुकतीच पाहणी करून अवघ्या दोन दिवस होताच पुन्हा मुसळधार अवकाळी पावसाने तालुक्यात हाहाकार माजवला. शेतकऱ्यांची घरे, संसार उपयोगी वस्तू, शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, रस्ते आणि वीज वाहक तारा यांचेही मोठे नुकसान झाले. मजगण, मालेगाव, काळुणे, आजदनपाडा, जोगमोडी, करंजाळी आणि पेठ परिसरातील शेतकरी सांगत आहेत की वर्षभराच्या कष्टाची शेती उद्ध्वस्त झाली असून आता जगणेच कठीण झाले आहे. शासनाकडून तातडीची मदत मिळावी अशी स्थानिक शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. माजी पंचायत समिती पेठ उपसभापती महेश टोपले यांनी मंत्री नरहरी झिरवाळ यांना परिस्थितीची माहिती देत तालुक्यातील अनेक गावे गंभीर संकटात सापडली आहेत. पिकांसोबतच घरांची, रस्त्यांची व शाळांची हानी झाली आहे. शासनाने तातडीने मदतीचे निर्णय घ्यावेत ही अपेक्षा व्यक्त केली आहे. या गंभीर परिस्थितीवर शासनाने त्वरित पावले उचलून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे असल्याचं मंत्री झिरवाळ यांनी स्पष्ट केलंय. नुकसानीची पाहणी करताना त्यांच्यासोबत युवा नेते गोकुळदादा झिरवाळ, माजी सभापती विलास अलबाड, माजी उपसभापती महेश टोपले, नगरसेवक विजय धूम, सरपंच पुंडलिक सातपुते, संकल्प आदी युवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष गौरव चौधरी तसेच तालुक्यातील सर्व पक्ष पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी मिळून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट दिली, त्यांचे सांत्वन केले आणि दिलासा दिलाय की शासन पंचनामे करून योग्य तो न्याय देईल. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.